नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण खान्देशामधले एक पारंपरिक पद्धतीची आरतीची रेसिपी म्हणजे माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. भाद्रपद महिन्यामध्ये खान्देशामध्ये आवर्जून विवाहित महिला ही वरदची आरती ही लावत असतात. कितपत ह्या आरतीसाठी दिवे बनवले जातात, कशा पद्धतीने कंकेचे दिवे बनवायचे आणि कशा पद्धतीने याची पूजा करायची हे संपूर्ण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये याची माहितीही बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आमच्या खान्देशामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने चालत आलेली वरदची आरतीची दिवे कसे बनवले पाहिजे ते आज आपण सर्वात आधी बघून घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये आपले रेग्युलर नेहमीचं गव्हाचं पीठ घेतले. ते गव्हाच्या पिठामध्ये आपण काही न घालता अगदी थोडं थोडं फक्त पाणी घालत याची मऊसूद अशी कणिक मळून घेणार आहोत. नेहमी आपण चपाती बनवण्यासाठी कणिक मळून घेत असतो, तशीच आता आपण अगदी मऊसूद अशी याची कणिक मळून घेऊया. तर आता आपली अगदी मऊसूद अशी कणिक मळून झाली आहे. सर्वप्रथम आपण आता लगेच अगदी थोडे थोडे गोळा घेऊन म्हणजे अगदी छोटे छोटे असे कंकीचे गोळे हे तयार करून घेणार. दिवा आपल्याला किती लहान मोठा आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. आता मी मध्यम आकाराचे दिवे तयार करून घेत आहे. ह्याच पद्धतीने आपण बरोबर 10 गोळे तयार करून घेऊया. तर मी या पद्धतीने आता मध्यम आकाराचे 10 गोळे तयार करून घेते. त्यानंतर आपण यामध्ये लगेच अगदी थोडंसं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ, आणि गव्हाच्या पिठावरती आपण अगदी ह्या पद्धतीने आता ही दिवे तयार करून घेणार आहोत. जो आपला अंगठा असतो तो मध्यभागी आपण टाकायचा आणि बाकीचे 3 बोटांच्या सहाय्याने बाहेरून प्रेस करत ह्या पद्धती आपण गोल फिरवत हा दिवा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला हा दिवा कितपत लहान मोठा हवा आहे त्यानुसार आपण हा दिवा तयार करून घ्यायचा. आता आपला अगदी छान असा दिवा तयार झाला आहे आणि त्यानंतर पुढेच्या भागाला आपण चिमटीत घेऊन ह्या पद्धतीने थोडंसं प्रेस करून असा आकार आपण देऊन घेऊ शकतो. जर आपल्याला गोल आवडत असेल तर गोल देखील आपण राहू दिला तरी काही हरकत नाही. हातावरती मी तुम्हाला एक करून दाखवते. अंगठ्याच्या सहाय्याने आपण ह्या पद्धतीने मध्यभागी अंगठा ठेवायचा आणि आजूबाजूने आपले 3 बोटं घ्यायचे आणि त्या पद्धतीने आपण ही आरती अगदी सहज तयार करून घ्यायची आणि अगदी सहज तयार होते. अजिबात आपल्या हाताला चिपकत वगैरे नाही, अगदी परफेक्ट असा आपला दिवा हा तयार झाला आहे. याच पद्धतीने आपण आता संपूर्ण गोळ्यांचे दिवे हे बनवून घेऊया. संपूर्ण गोळ्यांचे मी दिवे बनवून घेतले, बरोबर 10 तयार करून घेतले आणि त्याच पद्धतीने एक मी एक्स्ट्राचा तयार करून घेतला. आपण हा एक्स्ट्राचा याच्यासाठी बनवला, याच्यापासून आपण भंडारा तयार करून घेणार आहोत. 10 दिवे आणि एक भंडारा असा बनवला जातो. लगेच त्या दिवेमध्ये मी अगदी थोडासा गुळाचा खळा, थोडंसं यामध्ये मी तूप आणि आपलं तुळशीचं पान घातले आणि लगेच आपण अगदी छोटे छोटे असे आम्ही त्याला गहू म्हणतो, तर कंकेचे अगदी छोटे छोटे 5 त्यामध्ये दाणे हे टाकून घ्यायचे आणि लगेच मध्यम आकाराचा आपण एक पुन्हा या पद्धतीची एक पारी तयार करून घ्यायची. ह्या पद्धतीची पारी तयार करून झाल्यानंतर लगेच ती थोडी मोठी झाली म्हणून मी आणखी पुन्हा त्याच्यातनं थोडासा कणिक हे काढून घेतले आणि अगदी छोटंसं आपण व्यवस्थित यावरती बसेल या पद्धतीची ही पारी तयार करून घ्यायची आणि त्यावरती अगदी हलक्या हाताने आपण झाकून आणि आजूबाजूच्या कळा ह्या पॅक करून घ्यायचं, जेणेकरून आपण ते तूप टाकलंय किंवा जे काही साहित्य आपण त्यामध्ये टाकले ते बाहेर निघता कामा नये. लगेच पण ती थोडंसं पीठ घ्यायचं आणि या पद्धतीने आपण अगदी लांबसर अशी एक गोळा सॉरी ह्या पद्धतीने लांबसर एक आपण गोळा तयार करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने आपण लावून घ्यायचं, म्हणजे स्वस्तिक आकाराने आपण याला लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण लावून झाल्यानंतर हे लगेच यावरती पुन्हा आणखी अगदी छोटे छोटे आपण 5 असे गोळे हे लावून घेणार आहोत. पिठाचे गोळे घ्यायचे अगदी छोटे छोटे आवडीनुसार लहान मोठे आपण 5 हे लावून घ्यायचे. अशा पद्धतीने ही आरती तयार केली जाते. 10 दिवे आणि एक भंडारा आपला देवीसाठी बनवला जातो. लगेच आपण याला आता स्टीम करून घेणार आहोत, त्यासाठी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी चाळणी घेतली आणि त्या चाळणीमध्ये आपण जे दिवे भंडारा बनवला आहे ते संपूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने आपण रचून घेणार आहोत. आता आपलं भंडारा आणि दिवे व्यवस्थित रचून झाल्यानंतर लगेच आपण आता यांना स्टीम करून घेणार आहोत. स्टीम करण्यासाठी साईडला आपण गॅसवरती एक कढई गरम करून घेतले. कढई गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपण गरम करून घ्यायचं. पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यावरती दिव्यांची चाळणीही ठेवून घेऊया. चाळणी ठेवून झाल्यानंतर लगेच याच्यावरती आपण एक झाकण ठेवून मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं आपण याला आता वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपला दिवा आतपर्यंत छान वाफून होईल आणि तो आपण यांना खावे लागतात म्हणून तो अजिबात तो कच्चा राहणार नाही. तर मंद आचेवरती मी 4 ते 5 मिनिटं स्टीम करून घेतले. त्यांचा कलर देखील बदलला आहे. लगेच आपण हलकसे गार झाल्यावरती एका प्लेटमध्ये ह्या पद्धतीने व्यवस्थित त्यांना रचून घ्यायचे आणि त्यामध्ये लगेच आपण तुपामध्ये बुडवलेल्या वाती आपण ठेवणार आहोत. आता मी लांब वाती घेते आणि एका दिव्यामध्ये बरोबर मी 2 वाती अशा ठेवत आहे. पारंपरिक पद्धतीने आपण बनवत आहोत, म्हणजे एका दिवेमध्ये आधी आपल्या आजी वगैरे होते आपल्या, ते ह्या पद्धतीने ते दिवे हे बनवत होते. फुलवाती या दिवेमध्ये लावली जात नाही. जर तुम्ही लावत असाल तर लावून घेतले तर काही हरकत नाही. लगेच आपण दिवेमध्ये एक्स्ट्राचं तूप आपण टाकून घेणार आहोत. जर आपण जास्ती वेळ जळून घ्यायची असेल, जाळायची असेल आपल्याला दिवा, तर आपण म्हणजे अंदाजानुसार तूप हे टाकून घ्यायचं. लगेच आपण जे वरद तयार करून घेतलेलं असतं, म्हणजे जे आपल्याकडे सूत असतं सुताचं, यामध्ये 7 पंदीचं म्हणजे 7 दोरे घेऊन आपण हे वरद आपल्या आवडीनुसार लहान मोठे तयार करून घ्यायचं आणि लगेच आपण याला ताटामध्ये ठेवायचं. ताटामध्ये ठेवून झाल्यानंतर लगेच आपण आरती ही सर्वात आधी पेटून घ्यायची असते. ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण दिवे हे पेटून घेऊया.
तर आता आपले संपूर्ण दिवे हे पेटून झाल्यानंतर लगेच आपण काय करायचं, आपला जो भंडारा बनवला आहे त्या भंडाऱ्याला आणि गणपती बाप्पाला आपण हळद कुंकू वाहून देणार आहोत. अशा पद्धतीने आमच्या खान्देशामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये ही वरदची आरती अगदी आवर्जून लावली जाते. तर या पद्धतीने आपली आता पूजाही करून झाली. पूजा करून झाल्यानंतर लगेच अगरबत्ती किंवा आपण जर गोळाचा नैवेद्य बनवला असेल तर गोळाचा नैवेद्य याला दाखवून द्यायचा आणि त्यानंतर लगेच आपण या पद्धतीने लगेच गोल फिरून घ्यायचं आणि आपण जर धूप लावली असेल धुपाला देखील ही जे आपला धागा घेतलेला असतो तो थोडासा त्या धुपाच्या वरती पकडला जातो आणि याच्यावरती लगेच आपण आता जेवढे दिवे बनवले असते तेवढ्या गाठी बनवून आपण लगेच त्याला गळ्यामध्ये बांधला जातो. ह्या पद्धतीने आमच्याच खान्देशामध्ये अगदी आवर्जून ही आरती ही पारंपरिक पद्धतीने चालत आलेली एक प्रथा म्हणून घेऊ शकतो आणि पारंपरिक पद्धतीने चालत आलेली ही वरदची आरती ही अशा पद्धतीची ती असते.